नागपूर जिल्ह्यातील देवलापार पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील चोरबाहुली शिवारामध्ये एकाच ठिकाणी चार वेगवेगळ्या वाहनाचे अपघात झाल्याची घटना उघडकीस आली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार चारचाकी वाहन क्रमांक एम पी वीस बी ए अठ्ठावीस अठ्ठ्याहत्तर जबलपूरकडून नागपूरकडे येत असताना रात्री दहा वाजताच्या सुमारास कार चालकाचे वाहनावरून नियंत्रण सुटले. यात कार रस्ता दुभाजकाला आदळली आहे व पलटी झाली. तर याच ठिकाणी एक खासगी ट्रॅव्हल्स अनियंत्रित झाली व रस्ता दुभाजकाला लावण्यात आलेल्या लोखंडी पोलला धडकली. पुन्हा साडेदहा वाजताच्या सुमारास याच ठिकाणी ट्रक क्रमांक सी जी शून्य सात बी टी शून्य चार सत्तेचाळीस हा जबलपूरकडून नागपूरकडे येत असताना ट्रक चालकाचे वाहनावरून नियंत्रण सुटले व ट्रक दुभाजकाला धडक देऊन महामार्गावर पलटी झाले. यात ट्रकमध्ये असलेल्या गव्हाचे पोते अस्तव्यस्त झाले असून मोठे नुकसान झाले. तर पुन्हा एक त्याच मार्गाने येणारा ट्रक क्रमांक एम एच चाळीस ए के पंधरा दहा याचा देखील वाहनावरून नियंत्रण सुटले व रस्ता दुभाजक तोडून विरुद्ध मार्गाच्या दिशेने गेले. मात्र या झालेल्या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती देवलापार पोलिसांनी दिली आहे. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.